गणित दिलेलं बघा, दहा किलोग्रॅम साखरेची किंमत चारशे आहे, त्यावर पंचवीस टक्के साखर फुकट मिळाल्यास साखरेची किंमत प्रति किलोग्रॅम किती होईल असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, मी याला पहिले शॉर्ट ट्रिक सांगतो, कारण की शॉर्ट ट्रिकमध्ये थोडा कन्सेप्ट पण आहे, तर कन्सेप्ट ऐकून घेण्याची तयारी ठेवावी. ठीक आहे, तर कन्सेप्ट काय बघा, मी कन्सेप्ट सगळ्या शेवटी एक्सप्लेन करतो, कारण की विद्यार्थ्यांना फक्त उत्तराशी घेणं देणं आहे. तर पहिले कन्सेप्ट समजून घ्या काय दिलेलं आहे. तर क्वांटिटी आणि दर, रेट, क्वांटिटी आणि रेट. क्वांटिटी म्हणजे काय, तर नग, नग आणि दर हे काय असतात, एकमेकांच्या व्यस्त चलनात असतात. आता हे कसं असतं मी ते शेवटी एक्सप्लेन करतो तुम्हाला. व्यस्त चलनात असतात म्हणजेच काय की समजा याचा गुणोत्तर आहे चार, याचं गुणोत्तर आहे नऊ, तर दर कसा होईल, नवास चार होईल. ठीक आहे, काय होणार, क्वांटिटी जर चारास नऊ असेल, चारास नऊ असेल क्वांटिटी, ठीक आहे, तर दराचा गुणोत्तर कसं होईल, नवास चार होईल. म्हणजे व्यस्त प्रमाण म्हणजे काय, ही संख्या इकडे लिहायची, ही संख्या इकडे लिहायची. आता काय दिलेलं बघा, दहा किलोग्रॅम साखरेची किंमत चारशे आहे. ठीक आहे, इथपर्यंत काही विषय नाही. त्यावरती पंचवीस टक्के साखर फुकट मिळते, तर पंचवीस टक्के साखर फुकट मिळते, तर पंचवीस टक्के या टक्केवारीचा चिन्हाचा अर्थ काय असतो, तर याचा अर्थ असतो पर्सेंट, म्हणजे काय, प्रति शंभर. मग हे चिन्ह जिथे कुठे दिसेल तिथे काय करतो आपण, भागीला शंभर करतो. मग काय येणार, एक छेद चार. आता जर तुम्हाला काय म्हणता येईल त्याला, ह्याचा जर अर्थ माहिती असेल की पंचवीस टक्के म्हणजे एक छेद चार, तर वेल अँड गुड, किंवा तुम्ही डायरेक्टच म्हणजे रट्टा मारलेला असेल तर मी तर सजेस्ट करेल की तुम्हाला काही जे टेबल आहेत ते रट्टाच मारा. एक छेद चार आलं, ठीक आहे, हे एक छेद चार आलं. ह्याचा अर्थ असा होतो की आता बघा हे काय आहे, पंचवीस टक्के साखर फुकट मिळाली, म्हणजे जर आधी साखर किती मिळत आहे, मूळ क्वांटिटी, मूळ क्वांटिटी किंवा मूळ काय प्रमाण म्हणता येईल, जर चार मिळत आहे तर त्याच्यावरती फुकट किती मिळत आहे, ही फुकट मिळालेली क्वांटिटी आहे, फुकट क्वांटिटी म्हणजे चारची क्वांटिटी एक वाढून मिळेल. म्हणजे चार किलो जर तुम्ही आधी भेटत असेल तुम्हाला तर एक किलो एक्स्ट्रा मिळेल. चारचा एक भाग म्हणजेच किती, पंचवीस टक्के होतो. ठीक आहे, मग काय झालं की जर तुम्हाला क्वांटिटी बघा, हे क्यू आर कोड लिहून ठेवतो क्वांटिटी आणि रेटचा, हे व्यस्त प्रमाणात असतात. ठीक आहे, पहिली क्वांटिटी, मूळ क्वांटिटी किती भेटत होती, चार. आता लक्षात नाही ठेवायचं की दहा किलो भेटते की काय भेटते. ठीक आहे, आधी चार भेटत होती, आता त्याच्यावरती फुकट मिळाल्यामुळं काय होतंय, एक किलो फुकट मिळाला, तर तो किती होणार आहे, पाच. मग आधी दर किती असणार आहे, याचा व्यस्त प्रमाण पाचास चार असणार आहे, पाचास चार असणार आहे. मग बघा आपल्याला काय दिलेलं आहे, दहा किलोग्रॅम साखरेला चारशे रुपये लागतात. मग दहाला जर चारशे रुपये लागतात, दहाला चारशे किलो सॉरी चारशे रुपये लागतात, तर दहा किलोसाठी लागतात, तर एक किलोचा भाव विचारलेला आहे त्यांनी. एक किलोचा भाव किती आहे? चाळीस. पण इथे काय रेट, रेट म्हणजे काय तर दर, दर किती आहे? पाच आहे. पाच नसून किती दिलेला आहे? चाळीस. तर चार जो फुकट मिळाल्यामुळे किती झालेला आहे दर? चार झालेला आहे. तर ह्याला कितीने गुणल्यानंतर चाळीस झाले? हे पंचाआठ चाळीस. तर इथे पण आठने गुणा किती येणार आहे? बत्तीस. जर तुम्हाला हे जर काय म्हणता येईल त्याला व्यस्त प्रमाणाचा कन्सेप्ट माहिती असेल तर काही सेकंदामध्ये गणित सुटतं. कसं बघा, क्यू आर लिहिला मी, क्वांटिटी एकास चार म्हणजे पंचवीस टक्के म्हणजे एकशे चार होती, चारास पाच झाली. मग इथे रेट कसा होणार, दर काय होणार? पाचास चार होणार. पाच बरोबर चाळीस तर चार बरोबर किती? इथे आठने गुणलं, इथे पण आठने गुणा, बत्तीस उत्तर येतं. काही सेकंदामध्ये म्हणजे वीस सेकंदाच्या आत सुद्धा उत्तर येतं. पण कन्सेप्ट माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. आता हा कन्सेप्ट मी नंतर एक्सप्लेन करेल, पण जे जुन्या पद्धती आहे ते आपण विद्यार्थ्यांना हव्या असतात, कारण की काय आहे त्याच्यामध्ये अजून जास्त तुमच्या कन्सेप्ट लपलेला आहे, कारण की तुम्ही बेसिक आत्तापर्यंत त्या गोष्टीनेच केलं आहे. त्यावरती पंचवीस टक्के साखर मिळते. मग काही विद्यार्थी काय करतात माहिती आहे का, दहा किलो साखर आहे, दहा किलो साखर आहे, त्याच्यावरती पंचवीस टक्के साखर मिळत आहे, म्हणजेच एकशे पंचवीस छेदामध्ये शंभर करतात, कारण की पंचवीस टक्केची वाढ झाली आहे ना, पंचवीस टक्के फुकट मिळत आहे. मग शंभर प्लस पंचवीस किती होतात? एकशे पंचवीस. अशा प्रकारे करतात, भागीला शंभर करतात, बरोबर किती येणार आहे? हे शंभर शंभर कटले, सॉरी हा श शून्य शून्य कटला, इथे किती राहिले? एकशे पंचवीस भागीला दहा म्हणजेच बारा पॉईंट पाच किलो एवढी साखर आता किती रुपयात मिळत आहे? चारशे रुपयात मिळत आहे, चारशे रुपये. ठीक आहे, बारा पॉईंट पाच किलो साखर चारशे रुपयात मिळत आहे. मग तुम्हाला काय विचारलं, प्रति किलोग्रॅम किती? मग चारशे भागीला बारा पॉईंट पाच किती येणार आहे? याला दहाने गुणा, इथे एकशे पंचवीस होतील हे. ठीक आहे, मग आता इथे पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, खाली उरले पंधरा, पंचवीस सकत दीडशे, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, किती येणार आहे? सोळ दोन्ही बत्तीस रुपये एवढा दर येणार आहे. आता बघा इथे गणित संपलेलं आहे दोन्ही पद्धतीने. ठीक आहे, आता क्यू आर क्वांटिटीचा हे काय भंडा आहे हा कन्सेप्ट समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण काय विद्यार्थ्यांना समजून येत नाही. तर कन्सेप्ट समजणं, कन्सेप्टचा कन्सेप्ट म्हणजे ह्या जी ट्रिक सांगितलेली आहे त्याचा पण कन्सेप्ट आहे. समजा मी पाच रुपयाची काहीतरी गोष्ट घेत आहे असं समजा, पाच रुपयाची गोष्ट भेटत आहे, किती रुपये दिले मी? वीस रुपये दिले. ठीक आहे, पाच रुपयाची एखादी गोष्ट घेत आहे. समजा एखादा रबर आहे ज्याची क्वांट रेट दर आहे पाच रुपये आणि मला खर्चायला वीसच रुपये दिले, कॉन्स्टंट रुपीज दिलेले आहे. आणि एका ठिकाणी आहे की त्याचा दर चार रुपये आहे, एका ठिकाणी किती रुपये आहे दर आहे चार रुपये, वेगळ्या क्वांटिटी वेगळा नग आहे असं समजा किंवा सेम नग आहे, त्याचा दर कमी झाल्यामुळे मी इथे किती रबर खरेदी करू शकतो बघा. हे काय आहे? रेट आहे, हा रेट आहे पाच रुपयाचा रेट, हा चार रुपयाचा रेट. ठीक आहे, चार रुपयाचा दर.
म्हणजे काय, पाच रुपयाला एक रबर आहे, तर इथे चार रुपयाला एक रबर आहे. असे माझ्याकडे फक्त वीसच रुपये खर्च करायचे आहेत, मला फक्त वीसच रुपये खर्च करायचे आहेत. मग मी पाच रुपयाचे पूर्णच्या पूर्ण रबर घेतले तर मला किती रबर भेटतील, तर वीस वीस रुपयात किती रबर भेटतील, तर पाच चोक वीस. म्हणजे इथे क्वांटिटी किती क्वांटिटी खरेदी करू शकलो मी इथे, तर चार क्वांटिटी खरेदी करू शकलो. तर दर मी वीस रुपयामध्ये चार रुपयाचे पूर्णच्या पूर्ण रबर खरेदी केले तर किती रबर खरेदी करता येईल मला, तर वीस भागीला चार, तर चार पंच वीस. मग तुम्हाला ह्याच्यातून कळेल की पाच रुपये आणि चार रुपये हा जर दर होता तर क्वांटिटी कशी झालेली आहे, क्वांटिटी कशी झालेली आहे, चारास पाच. मग हे गुणोत्तर नेहमी व्यस्तच राहणार क्वांटिटी आणि रेटचं, जर सेम रुपीज तुम्ही खर्च करत आहात तर. ठीक आहे, हा आहे कन्सेप्ट. आणि ह्या कन्सेप्टचा जर तुम्ही वापर केला तर बऱ्यापैकी तुम्हाला भरपूर गणितं, कॉम्प्लिकेटेड टाईपचे गणितं सॉल्व्ह करायला फायदा होतो. हे बघा, हे जे फॉर्म्युला आहे ना, हे आपण लहानपणापासून शिकलेलो आहे, याने काहीच लिमिटपर्यंत गणितं सोडवता येतात. आता तुमची चॉईस आहे, तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते ती सोडू शकता. आणि जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील तर तुम्ही मला ह्या टेलिग्राम ग्रुपवरती बिंदास तुमचे प्रश्न पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये मंथली म्हणजे एकोणसाठ रुपयामध्ये अनलिमिटेड टाईम अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता. ऐंशी plus full chapter wise videos आहेत त्याच्यामध्ये, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ. ठीक आहे. आणि आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यूआर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.